तुम्ही काहीच चुकीचं केलेलं नाही, तरी एखादी व्यक्ती तुम्हाला सतत कमी दाखवत आहे, बोलण्याचा, निर्णय घेण्याचा अधिकार छळतोय आणि तुम्हाला असं वाटतं की मी काहीही योग्य करत नाही. हे असं emotional abuse असू शकतं आणि बऱ्याच वेळा लोक याला ओळखत नाहीत. आज आपण पाहणार आहोत emotional abuse कसं ओळखायचं, warning signs कोणते आहेत आणि स्वतःला कसं प्रोटेक्ट करायचं. Emotional abuse रिलेशनशिपमध्ये फिजिकल व्हायलन्ससारखं ऑब्व्हियस नसतं, पण इम्पॅक्ट मात्र खूप गंभीर असतो. हे सायलेंट, सटल आणि इनव्हिजिबल असतं. बऱ्याच वेळा विक्टीम स्वतःला ब्लेम करतो, कन्फ्यूज होतो आणि सेल्फ एस्टीम कमी होतो. सुरुवातीला लक्षात ठेवा, कंट्रोल आणि manipulation. Emotional अब्युजर नेहमी पार्टनर किंवा फॅमिली मेंबरच्या डिसिजन्स, इमोशन्स आणि ॲक्शन्स कंट्रोल करतो. Silent treatment, constant guilt trip किंवा सटल क्रिटिसिझम हे कंट्रोल वाढवण्यासाठी केलं जातं. दुसरं महत्त्वाचं, कॉन्स्टंट क्रिटिसिझम आणि कमी दाखवणं. तुझा निर्णय चुकीचा आहे, तू काहीच नीट करू शकत नाहीस, अशा स्टेटमेंट्समुळे विक्टीमच्या कॉन्फिडन्स आणि सेल्फ वर्थला डायरेक्ट इम्पॅक्ट होतात. तिसरं, गॅसलाइटिंग. अब्युजर रियालिटी डिस्टॉर्ट करतो आणि विक्टीमला असं वाटायला लावतो की मीच चुकीचं आहे, माझं विचारणं चुकीचं आहे. हे सायकोलॉजिकल मॅनिप्युलेशन विक्टीमला कन्फ्युजन, सेल्फ डाऊट आणि डिपेंडन्सीमध्ये ठेवतं. चौथं, आयसोलेशन. इमोशनल अब्युजर विक्टीमला फ्रेंड्स, फॅमिली किंवा सपोर्टिव्ह एन्व्हायरमेंटपासून दूर ठेवतो. तुला कोणीच समजणार नाही अशी भावना तयार केली जाते, ज्यामुळे डिपेंडन्सी वाढते. पाचवा, इमोशनल निग्लेक्ट आणि इंडिफरन्स. विक्टीमच्या फिलिंग्ज इग्नोर करणं, अचीवमेंट्स अंडरव्हॅल्यू करणं किंवा इमोशनल सपोर्ट न देणं देखील अब्यूजचा भाग आहे. हे सटल आहे, पण लॉंग टर्म इम्पॅक्ट खूप गंभीर असतो. सहावं, फिअर आणि अँझायटी. विक्टीम नेहमीच अब्युजर्सच्या रिॲक्शन्सची चिंता करत राहतो. घरात, वर्कप्लेस किंवा रिलेशनशिपमध्ये कॉन्स्टंट स्ट्रेस आणि टेन्शन हे स्पष्ट संकेत आहेत. सातवं, सेल्फ अवेअरनेस. Emotional abuse ओळखण्यासाठी विक्टीमला स्वतःच्या इमोशन्स, बाउंड्रीज आणि रिलेशनशिप पॅटर्न्स अनालाइज करायला हवं. जर सतत सेल्फ ब्लेम, ओव्हर अपॉलोजायझिंग आणि गिल्ट अनुभवत असाल, तर हा वॉर्निंग साईन आहे. आठवं, ॲक्शन स्टेप्स. अवेअरनेस नंतर महत्त्वाचं आहे बाउंड्रीज सेट करणं, सपोर्ट सिस्टम तयार करणं, प्रोफेशनल हेल्प घेणं आणि सुरक्षित एन्व्हायरमेंट शोधणं. Emotional abuse सोडणं आणि स्वतःला एम्पावर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. शेवटी, emotional abuse इनव्हिजिबल आहे पण रिअल आहे. अवेअरनेस, सेल्फ रिफ्लेक्शन आणि सपोर्टिव्ह नेटवर्क यामुळे विक्टीम स्वतःला ओळखून, प्रोटेक्ट करून मानसिक स्वास्थ्य आणि आत्मसन्मान जपू शकतो. आता कमेंटमध्ये मला सांगा, तुम्ही emotional abuse अनुभवला आहे का? आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.